नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आता आपल्या पाठीमागे दिसते तुम्हाला आपली मक्का आहे, तुम्हाला कांदे दाखवतो आणि सगळं तुम्हाला याच्यातला सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आम्ही. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काय नका. चला मग आपण कसं तुम्हाला सगळं त्याच्यातलं तुम्ही मक्कामध्ये काय काय आम्ही लावलेली आहे ते तुम्हाला आम्ही सगळं ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपण आपल्या व्हिडिओकडं वळूया. बघा मित्रांनो, अशी आपली मक्का आहे इकडे, हिरवं मस्त हिरवं रान मस्त हे मित्रांनो दिसतंय अशा प्रकारची. हे बघा इकडे हिरवं हिरवं निसर्ग वातावरण कसं राहतं तसं मस्त हिरवं लसलस लसलस आहे इकडे. इथे मक्का आहे मित्रांनो. आणि इकडे हे बघा इथे कांदे लावलेले आपण असे. हे बघा कांद्याची इथे बी कापली हे केलेलं आहे आपण असं मस्त मित्रांनो. बघा हे अशा प्रकारची कांद्याची विक सुविधा केलेली. आणि इथे आपलं हे बघा हे भाजीपाल्यासाठी आपलं मुळ्याचं मुळा आहे, मुळे लावलेले होते आपण, पण त्याला फुलं आले, त्याच्याकडे थोडं ध्यान दिलं नाही मित्रांनो. ध्यान न दिल्यामुळे ते इतकं असंही झालं. हे बघा फुलं आलेले याला. आणि हे बघा कसं झालेलं आहे मित्रांनो. हे बघा असे मुळे झाले, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा असे झालेले प्रकारचे मुळे मित्रांनो बघा. आणि इकडे हे असे कांदे लावलेले आपण मित्रांनो. हे इकडे असे हे अशा प्रकारचे म्हणजे काही थोडीफार मक्कामध्ये आपण कांदे लावलेले असे मस्त खालचा कांदा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण असा लावला इकडे. इथे आपण झोपायला येतो जागलीवर. हे आपला बिछाना आहे, बिछाना सगळं इथे पाणी गिनी मस्त टाकी गिकी भरून ठेवलेली राहती. हे बघा टाकीमध्ये बी आपलं पाणी गिनी मस्त हे राहतं. आणि आपले म्हणजे मुख्य जनावराला पाणी पाजासाठी ती आपलं हे केलेलं आहे आपण. हे बघा आपले बैल मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपले बैल आहे. हे बघा गाय आहे एक, हे ह्यो सर्जा आहे, ह्यो राजा आहे. आणि इकडे मक्का आहे आपली डबल, अशा प्रकारची मक्का आहे इकडे. आणि इकडून म्हणजे बघा अशी सगळी दिसती हो ही मक्काची आपली. आणि इकडे कापणं चालू केलेली आहे मित्रांनो. त्या तिथून तुम्हाला दाखवतो. इकडे आपल्या बैलासाठी याच्यासाठी एक टाईम भूस एक टाईम मक्का राहते मित्रांनो आपली. हे पहा इकडून तिथून तशीच मक्का होत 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 इथपर्यंत आलेली आहे कापानं मित्रांनो. हे अशी बघा इकडे आपलं गहू काढलेला आहे. आपण दोन दिवसापूर्वी गहू काढलेला होता, ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मग इथे वाळू घातलेला आहे, त्याच्यावर आपण आता झाकण गिकण झाकून पकून मस्त ठेवलेला आहे मित्रांनो. ह्या असा प्रकारचा हे बघा इकडे आपलं सगळं इथे इथे भूस आहे, बैलाला भूस टाकायचं बी इथे मित्रांनो. हे अशा प्रकारचे भूसाचं बी हे सगळे आपल्याला आपल्या याच्यामध्ये. आणि आपण थोडी मक्का बैलगाडीत टाकलेली आहे. थोडं घरी पिल्लू आहे एक बारसं तीन चार महिन्याचं पिल्लू आहे, त्या पिल्ल्यासाठी आपण थोडी मक्का चालवलेली आहे आपण हे अशी ते. आणि हे आपले बैल आहे, हे इकडे असा बाहेर सगळं तुम्हाला दाखवतो आम्ही. बघा अशा प्रकारचं आहे आपलं. आणि दिवस ते बघा ते ते दिवस आहे. कसा वाटला व्हिडिओ? छोटासा ब्लॉग होता. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा अजिबात. बघा मित्रांनो कसं आहे कसं नाही सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.